मौजे इटकळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील सहशिक्षिका जया माणिक भोसले यांचा आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मान करण्यात आला. शिक्षण विभाग, पंचायत समिती तुळजापूर यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा बुधवार दिनांक तेरा मार्च रोजी तुळजापूर पंचायत समितीच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. तुळजापूर तालुक्यातील मौजे इटकळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत सहशिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या श्रीमती जया माणिक भोसले यांना तुळजापूर तालुका आदर्श शिक्षिका पुरस्काराने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते शाल, फेटा, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव वडगावे, शिक्षण गटविकास अधिकारी, बीट अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांच्यासह तालुक्यातील बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थी हेच माझे दैवत समजून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील असणाऱ्या इटकळ जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या सहशिक्षिका श्रीमती जया माणिक भोसले यांना तुळजापूर तालुका आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित केल्याने गाव परिसरातून शिक्षक व पालक वर्गातून कौतुक करत अभिनंदन केले जात आहे.